तर मित्रांनो, सकाळी निघालतो बरं का आपण कॉलेजकडे. येऊ लागलो बरं का स्टॉपवर. स्टॉपवर आलतो तर फर्या चालता आपल्याला भेटायला. भेटलो मग फर्याला आपण. फर्या गेला मग इथून. तवरच ह्या बस स्टॉपमध्ये कोण झोपलं होतं की. आमच्या टावरच्या नदीला एवढं पाणी आले, तर तुमच्या नदीला पाणी आले का नाही कमेंट करून सांगा. दोघांची तर सुरू झाली वा पंजा लढाई परत. मग फायनल दिसलं मग आपल्याला आपलं कॉलेज. कॉलेज बघूस तर इकडं ढिगभर गर्दी झाली झेरॉक्स घेण्यासाठी, म्हणलं घ्या. तर मग काय लगेच आपण साईट व्हिजिट केली. एवढ्यावरून एवढी भीती वाटला ती म्हणलं. मग फायनली झालं बरं का आपली साईट व्हिजिट. निघालतो मग आपण पायऱ्याच दिशेनं. पायऱ्या तर इतक्या खतरनाक आहेत ना, नक्कीच मरल कोणी. मग काय खाली आल्यावर ही दोस्त आपला वीट घेऊन आलता. म्हणलं डोसक्यात घालतोस की काय. आपण असं म्हणलं आलतो तर त्यानं वीटच नेऊन ठेवला. मग तर याचं नाव काही नक्की कमेंट करून सांगा. लेबर लोकांची पॉवर म्हणजेच विमल, बोलो जुबा केसरी. दोस्त तर आपले bending टूल सोबत काय खेळ खेळालते की. मग काय फायनल निघालतो मग आपण आपल्या कॉलेजच्या दिशेनं. मग काय सुटलं आपलं बी कॉलेज आणि निघालतो मग आपण आपल्या बसच्या दिशेनं. कसे आहेत मग हेडफोन? बाजूच्याच बसमध्ये आपला दोस्त होता, हाय कर म्हणलं मग त्याला आपण. हा भाऊ पेटला आणि मग काय बसच्या सीटलाच बुकी मारला. काय ड्रायव्हरने आपल्या सगळ्यात पहिले काढली होती गाडी. निघालो मग आपण. मग काय औषधात आल्यावर पोळ्या सामान दिसलं बा आपल्याला दुकानामध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.